व्हॉईस ऑफ मीडियाच्या देशभरातल्या लढ्याला मोठं यश. पत्रकार चंद्राकरचे मारेकरी अटक, 10 लाख मदत, पत्रकार भवनही होणार. पत्रकारांसाठी शिष्टमंडळ गृहमंत्री अमित शहांच्या भेटीला. छत्तीसगड इथले पत्रकार मुकेश चंद्राकर यांच्या न्यायासाठी देशभरात व्हॉईस ऑफ मीडियानं पुकारलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळाले. पत्रकार मुकेश चंद्राकर यांच्या सर्व मारेकऱ्यांना अटक करण्यात आली असून चंद्राकर यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. तसंच चंद्राकर यांच्या नावानं पत्रकार भवन उभारलं जाणार आहे. जगातल्या शेवटच्या कोपऱ्यातल्या पत्रकारांनाही न्याय मिळावा यासाठी व्हॉईस ऑफ मीडिया नेहमीच पुढाकार घेईल. आगामी काळात पत्रकारांच्या न्यायासाठीचा लढा आणखी तीव्र करण्यात येईल, असं आवाहन व्हॉईस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी केलंय. पत्रकार मुकेश चंद्राकर यांना न्याय मिळावा यासाठी भारतातल्या विविध राज्यांच्या अध्यक्षांनी आपल्या राज्यात आंदोलनाचं हत्यार उपसलं होतं. त्यामध्ये कुलदीप सोनी दिल्ली, बन्सीलाल पांचाळ हरियाणा, पर्वतकुमार मिश्रा ओडिशा, अक्षित महाजन जम्मू काश्मीर, प्रेम पाठक उत्तर प्रदेश, आनंदकुमार रजनली कर्नाटक, शब्बीर आलम बिहार, जतींद्र पाल पंजाब, जिग्नेश जोशी गुजरात, स्वप्ना दत्ता आसाम, सुमन गांगुली पश्चिम बंगाल, गणेश रवी झारखंड, मेनुस मॅक्स खियेया नागालँड, सुजल प्रधान सिक्कीम, बी संदेश तेलंगणा, पवनदेव राजस्थान, विकास शर्मा हिमाचल प्रदेश, अनिल म्हस्के महाराष्ट्र, फहीम अहमद उत्तराखंड, हरमिंदर पाल चंदीगड, डेव्हिड लेफ्टप्लँग मेघालय, संदीप PV Kerala, Jyotinadro Singh Manipur, Zowa Mizoram, Piyush Mishra Madhya Pradesh, Javed Akhtar Chhattisgarh, Vishwanath Prabhu Tamil Nadu, Bikram Karmakar Tripura यांचा समावेश आहे. अनेक देशातही पत्रकार मुकेश चंद्राकर यांच्यासाठी लढा उभारण्यात आला. यामध्ये व्हॉईस ऑफ मीडियाचे झिम्बाब्वेचे राष्ट्रीय अध्यक्ष स्तिपी पी मिश्री, इथिओपियाचे अध्यक्ष स्तेगये वॉन्डवेसेन बेकले, बांगलादेशचे अध्यक्ष फरजाना बिनते हुसेन, केनियाचे अध्यक्ष किंगवा कमेंकू, अफगाणिस्तानचे अध्यक्ष हसीबुल्लाह सादत, नेपाळचे अध्यक्ष सुषमा गौतम, मोरोक्कोचे अध्यक्ष सामी एल मौदनी, नेदरलँडचे अध्यक्ष अयाजुर रहमान, म्यानमारचे अध्यक्ष मोहम्मद जुनाईद, पॅलेस्टाईनचे अध्यक्ष युसेफ हबाश या सर्व राष्ट्रीय अध्यक्षांनीही हत्येचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. व्हॉईस ऑफ मीडियानं देशभरात आंदोलन सुरू केल्यामुळं यंत्रणा जागी झाली आणि आरोपींना तातडीनं अटक झाली. याशिवाय छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांनी चंद्राकर यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आणि चंद्राकर यांच्या नावानं पत्रकार भवन उभारण्याची घोषणा केली. न्यायासाठी घेतलेल्या या पुढाकारामुळे व्हॉईस ऑफ मीडियाच्या आंदोलनाला यश मिळाले. जगभरातल्या सर्व पत्रकारांच्या पाठीशी व्हॉईस ऑफ मीडिया खंबीरपणे उभी आहे, असा विश्वास संदीप काळे यांनी व्यक्त केलाय. दरम्यान, व्हॉईस ऑफ मीडियाच्या शिष्टमंडळानं देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली असून देशात पत्रकारांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांवर कठोर कायदा करण्याची मागणी केली आहे.